नमस्कार शेतकरी बंधूंनो तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापचे बाजारभाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओत आज बघणार आहोत तर या व्हिडिओ आपण शोर्टपर्यंत बघा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो तुम्ही जर या युट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेलाकोनला प्रेस करून ठेवा चला तर मग सुरू करूया पहिली बाधा समिती आहे भद्रावती आवकाली सहाशे अठ्ठावीस क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार पाचशे पन्नास रुपये कमाल दर भेटले सहा हजार सहाशे पन्नास रुपये आणि दर भेटले सहा हजार चारशे रुपये त्यानंतरची बाधा समिती आहे पारशिवनी जात आहे याच्यावर मध्यम स्टेपल अवकाली पाचशे चार क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार पाचशे पन्नास रुपये कमाल दर भेटले सहा हजार सातशे रुपये आणि दर भेटले सहा हजार सहाशे पंचवीस रुपये त्यानंतरची बाधा समिती आहे अकोला जात आहे लोकल आवकाली अठ्ठ्याण्णव क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार सातशे तीस रुपये कमाल दर भेटले सात हजार रुपये आणि सर्वसाधारणतर भेटले सहा हजार आठशे पासष्ट रुपये नंतरची बाजार समिती अकोला बोरगाम म्हणून जात आहे लोकल अवकाली एकशे तेवीस क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये कमाल दर भेटले सात हजार एकशे तीन रुपये आणि सर्वसाधारणतर भेटला भेटले सहा हजार नऊशे एकावन्न रुपये पुढची बाजार समिती आहे उमरडा जात आहे लोकल अवकाली सातशे सदुसष्ट क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार तीनशे रुपये कमाल दर भेटले सहा हजार सातशे दहा रुपये आणि सर्वसाधारणत्र भेटला भेटले सहा हजार पाचशे रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे देऊघगड राज्यात जात आहे लोकल आवकाली चार हजार दोनशे क्विंटलची किमानदार भेटला आहे सहा हजार चारशे रुपये कमाल दर भेटले सात हजार वीस रुपये आणि सर्वसाधारण भेटला भेटले सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे नेरपोर्टसं पण जात आहे लोकल अवकाली सोळा क्विंटलची किमानदर भेटला आहे पाच हजार पाचशे रुपये कमालदर भेटला आहे पाच हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण भेटला आहे पाच हजार पाचशे रुपये नंतरची बाधा समिती आहे सिंधी सेलू जात आहे मध्यम स्टेपल अवकाली दोन हजार पाच क्विंटलची किमान दर भेटला सहा हजार सहाशे रुपये कमालदर भेटला आहे सहा हजार नऊशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारणतर भेटले सहा हजार आठशे रुपये नंतरची बाळा समिती आहे पुलंब्री जात आहे मध्यम स्टेपल अवकाली एकशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची किमानदर भेटला आहे सहा हजार सातशे रुपये कमाल दर भेटले सात हजार रुपये आणि सर्वसाधारण भेटला भेटले सहा हजार नऊशे रुपये नंतरची समिती आहे सावनेर अवकाली तीन हजार पाचशे क्विंटलची किमान दर भेटले आहे सहा हजार सहाशे पन्नास रुपये कमालदर भेटला आहे सहा हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारणतर भेटला आहे सहा हजार सहाशे पन्नास रुपये पुढची बाजा समिती आहे भद्रावती आवकाली चारशे पन्नास क्विंटलची किमानदार भेटला आहे सहा हजार दोनशे रुपये कमालदर भेटला आहे सहा हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारणंद्र भेटले आहे सहा हजार चारशे पन्नास रुपये त्यानंतरची बाधा समिती आहे समुद्रपूर आवकाली नऊशे सत्तावन्न क्विंटलची किमानदार भेटला आहे सहा हजार रुपये कमालदर भेटला आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधरंध्र भेटला आहे सहा हजार सहाशे रुपये नंतरची बाधा समिती आहे वडवणी आवकाली एकशे छत्तीस क्विंटलची किमानर भेटला आहे सहा हजार सातशे रुपये कमालदर भेटला आहे सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसा धरंद्र भेटला सहा हजार आठशे पंचवीस रुपये नंतरची बाधा समिती आहेष्टी वर्धा जात आहे एके ए चार लांब स्टेपल अवकाली पाचशे एकोणपन्नास क्विंटलची किमान दर भेट आहे सहा हजार रुपये कमालदर भेटला आहे सहा हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारणतर भेटला आहे सहा हजार चारशे पन्नास रुपये त्यानंतरची बाळासामिती आहे पांढरकवडा जात आहे एके ए चार लांब स्टेपल अवकाली तीनशे सोळा क्विंटलची किमान दर भेटला आहे सहा हजार सहाशे वीस रुपये कमालदर भेटला आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारणतर भेटलं आहे सहा हजार सातशे रुपये नंतरची समिती आहे पारशिवनी जात आहे याच चार मध्यम स्टेपल अवकाल आठशे सहा क्विंटलची किमान दर भेटला आहे सहा हजार पाचशे पन्नास रुपये कमाल दर भेटला आहे सहा हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारणतः भेटला आहे सहा हजार सहाशे रुपये नंतरची समिती आहे सोनपेठ जात आहे यच सहा मध्यम स्टेपल अवकाली तीनशे पंचवीस क्विंटलची किमान दर भेटला आहे पाच हजार पाचशे रुपये कमाल दर भेटलाय सहा हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण भेटला आहे सहा हजार सहाशे पन्नास रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे पार्शिवनी जात आहे हायब्रिड आवकाली दोन हजार तीनशे पन्नास क्विंटलची किमान दर वेट आहे सहा हजार आठशे रुपये कमाल दर भट आहे सहा हजार नऊशे पंचाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटला आहे सहा हजार नऊशे रुपये तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव हा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद